असणारे सर्व जत इथले मतदार आणि बंधू भगिनींनो, या निवडणूक प्रसंगी थोडक्यात आपल्याला जर सांगायचं झालं तर आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे तुमच्या आमच्या घरातील एका सदस्यप्रमाणे ज्यांनी या जत शहराचं आत्तापर्यंत 25-30 वर्षामध्ये ज्यांनी जडणघडणीमध्ये ज्यांचा मोलाचा वाटा आहे ते आपले सुरेश रामजी शिंदे सरकार. आणि यांच्या जर कार्याचा जर आपण 25-30 वर्षाचा जर मागचा अनुभव बघितला तर अगदी आपल्या कुटुंबाप्रमाणे एखाद्या लहान मुलापासून ते एखाद्या वयस्कर माणसापर्यंत अगदी कुठल्याही गल्लीबोळामध्ये गेला तर एकदम नावानिशी ओळखणारं एक सर्वसामान्य नेतृत्व. अगदी प्रत्येक जाती धर्मात कुठेही गेला तर त्यांना आपुलकीनं विचारपूस करणारे, आपल्यातलं समजणारे असे सर्व जाती धर्माचा संभव असणारे आपले उमेदवार. आणि एकीकडे बघितला तर काँग्रेस असो, बीजेपी असो, यांनी जे उमेदवार दिलेले आहेत त्यांचं आतापर्यंत कुठल्याही सामाजिक कुठल्या कामात कुठलंही योगदान नाही. ज्यांनी आतापर्यंत कुठलंही एखादं, ज्यांना आपण ग्राउंड लेवल म्हणतो, जे खालच्या स्तरावर जे कुठलं तर एखादं सामाजिक काम करणं गरजेचं आहे. सामाजिक काम म्हणण्यापेक्षा एखाद्याचा जर एक वादविवाद असेल, कुणाचं एखादं काही भांडण तंटा असेल, एखादा सामान्य माणूस जसा एखाद्या प्रश्नामध्ये अगत्यानं भाग घेतो आणि जशा ज्या गोष्टी करतो, एक ही गोष्ट या विरोधकांनी आतापर्यंत केलेली या जत शहरामध्ये बघायला मिळत नाही. त्यामुळे ही निवडणूक ही आमच्यासाठी एकतर्फी निवडणूक आहे असं मी समजतो. कारण एकीकडे जनसामान्याचे उमेदवार आहेत, माननीय विलासराव जगताप साहेब यांनी एक उमेदवारी देत असताना काही आमचे पॅनलचे प्रमुख असतील, आमचे बसाबाचे आमच्या अतुलजी कांबळे साहेब असतील, यांनी सर्वांनी एक निर्णय घेताना अगदी राष्ट्रवादीच्या चिन्हावर म्हणजे घड्याळ त्यांच्या हातामध्ये देत असताना या सर्व गोष्टीचा एकदम बारकाईने विचार केला आणि जेणेकरून या जतसाठी नगराध्यक्ष पदात जर आपल्याकडे आलं तर या जत नगर परिषदेत भरीव निधी आपल्याला कशा पद्धतीने आणता येईल. माननीय अजित पवार साहेबांकडे ज्यांच्याकडे महाराष्ट्राचं अर्थखातं आहे यांच्याकडून भरीव निधी देऊन इथल्या सुधारणा काय करता येतील हे सर्व डोळ्यासमोर देऊन आमच्यातल्या पॅनेलमधील जवळजवळ 80 ते 90% उमेदवार हे सर्व सुशिक्षित मतदार आहेत. काही डॉक्टर असतील, काही इंजिनियर असतील, काही ग्रॅज्युएशनच्या पूर्ण असतील, असे उमेदवार आहेत. आणि एकीकडे बघायला गेलं तर कुठं तर गालबोट लागलेले, ज्यांनी आतापर्यंत सत्ता बघितली, कुठं तर मटकावाले, कुठं तर व्याजाने पैसे देणारे, कुठलं तर दारू विक्रीचे, म्हणजे नाही ते उमेदवार कुठं तर या जतच्या जनतेसमोर लादण्याचं काम हे आमच्या विरोधकांनी केलं जात आहे. त्यामुळं आपण ही शुद्ध नागरिक आहात. आपला हा भाग हा सुशिक्षित भाग म्हणून समजला जातो. जसं विद्यानगर असेल, मोरे कॉलनी असेल, एकदम जतमध्ये नावाजलेला भाग आहे. त्या पद्धतीनं आपण एखाद्या सुशिक्षित वर्गातील सर्व उमेदवार आपल्या डोळ्यासमोर ठेवा आणि याचा कुठेतरी विचार करा. मला वाटतं एखादा दिवसच आपल्याकडे आता शिल्लक आहे. विरोधकांच्याकडे अनेक प्रकारचे आमिष येतील, काही पैसे आणतील, काही वाटतील, काही गोष्टी करतील, परंतु आपण जे मतदान करता त्यावर सर्व गोष्टी विचार करा. आणि त्याच पद्धतीनं या प्रभागातील आमचे जे उमेदवार आहेत स्वप्नील भैया यांचं तर कामाचा उल्लेख सांगायला लागत नाही. मी तर एवढं सांगेन की या प्रभागामध्ये काँग्रेसनं जे उमेदवार काढले होते ते स्वप्नील भैयांची उमेदवारी इथं जाहीर झाल्यानं त्यांनी इथली उमेदवारीच बदलली आणि इथले उमेदवार लागले आमच्यावर 5 नंबर प्रभागामध्ये. म्हणजे स्वप्नील भैयांचं एकतर्फी इथलं पॅनलचं सर्व आम्ही जर बघायला गेलं तर एकतर्फी निवडणूक स्वप्नील असतील, आमचे बाजी केंगरचं काम असेल, अगदी पाक त्या स्मशानभूमीपासून जर गेलं, खालच्यापासून तर वर वाटापर्यंत गेलं तर बाजी केंगर म्हटलं की सर्वसामान्य प्रत्येक माणसाला माहिती आहे. बाजी प्रमाण काम गेले 25-30 वर्ष झालं, म्हणजे 10-15 वर्ष झालं सरकारच्या बरोबर सातत्यानं सरकारचं एकदम उजवा हात म्हणून त्यांचं कार्य आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर आहे. जसं विद्यानगर असेल, प्रभाग क्रमांक 9 असेल, जशा त्या भागातली सुधारणा झाली तशा पद्धतीनं आपल्या या मोरे कॉलनीमध्ये चांगल्या पद्धतीने सुविधा असणारे एखादं गार्डन असेल, हा आपला हायवे लगतचा परिसर आहे, या रस्त्यालगत असणारे काही नागरिक असतील, तिथले काही प्रश्न असतील, या चांगल्या पद्धतीच्या सुविधा आपल्या प्रभागाला अजून चांगल्या पद्धतीने आपल्याला काय करता येईल याचा सर्व विचार करून माननीय जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रमुख मुद्द्यांच्या आधारे ही निवडणूक लढत आहोत. त्यामुळे आपण सर्व नागरिकांनी याचा विचार करून माननीय आमचे स्वप्नील भैया तसेच आमचे वहिनी अर्चना केंगरताई आणि सरकारांचा आपण या भागातलं होम ग्राउंड समजतो, त्यामुळे सरकारनं जास्तीत जास्त मताधिक्य देऊन आपण निवडून द्यावं विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आमचे राष्ट्रवादीचे नेते तमन्नागौड रवी पाटील साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील.
आज जत नगर परिषद निवडणुकीसंदर्भात आमच्या राष्ट्रवादी पक्षाकडून नगराध्यक्ष उमेदवार आदरणीय सुरेशराव शिंदे सरकार आणि या 7 प्रभागातील स्वप्नील भैया आणि आपले केंगर मॅडम यांच्या प्रचारानिमित्त तिथं उपस्थित असणारे आमचे सर्वांचे नेते आदरणीय जगताप साहेब, सुरेशराव शिंदे सरकार, कोळी काकू आणि इथं प्रमोद दादा, आपले शिवसेनेचे बंटी दादा आणि इथं मोठ्या संख्येने जमलेले माता भगिनी आणि बंधू आणि पत्रकार मित्र, आज या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी पॅनलमध्ये आपले नगराध्यक्ष उमेदवार जे आपले सर्वांचे एक नेतृत्व करणारे, उद्या नगर परिषदमध्ये नेतृत्व करणारे एक आमच्याकडे चेहरा आहे सुरेशराव शिंदे सरकारांचे, आणि इतर पण उमेदवार आहेत. त्यामध्ये आपण सर्वांनी जर त्यांच्या तुलना केलं तर सरकारांनी एक 25-30 वर्ष ग्रामपंचायतीपासनं आणि त्यांच्या आयुष्याचे जतमध्ये गेलेले आहे.
जतमध्ये अनेक कामं राहिलेले आहे. या ठिकाणी नगरपालिकेचे एक दोन मागचे पंचवार्षिक पूर्णपणे ते कार्यकाल गेला, अनेक विकास कामांचं इथं अपूर्ण राहिलेलं आहे. यामध्ये आता भाजपकडून AI technology, PPT power presentation आपल्याला दाखवलं गेलं. त्यामध्ये हॉस्पिटल असलं असलं पाहिजे, ते कुठंतरी पुण्यात सांगलीत बसून कॉपी करून हॉस्पिटलचे बिल्डिंग, रस्त्याचे सगळं कॉपी, ही सगळे बोगसगिरी पडळकरांनी इथं परवा आपल्याला दाखवलेलं आहे. त्याबद्दल त्यांना म्हणायचं नाही, जतची जनतेला अजून किती फसवायचे. पूर्णपणे तालुक्यात मागच्या वर्षी विधानसभेमध्ये जाईल तिथं आता आपल्याला सर्वांना माहिती आहे, MIDC स्थापना करणे, MIDC झालं की एकदम 10,000 लोकांना नोकऱ्या. MIDCला काय काय लागतं त्या सगळ्या गोष्टी अपूर्ण आहेत. मागे एकदा इथं रोजगार हमी मंत्र्यांना आणले, ते बांबू लागवड करायचं आणि 360 कोटीचा प्रोजेक्ट, एक बांबू कुठं तालुक्यात एक बांबूचा रोप कुठं दिसत नाही. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्टीला शाळा कुठल्या तरी जिल्हा परिषद शाळेत जायचं, सगळं मॉडेल स्कूल करू आणि डिजिटल करू, काय मंत्र घालायचं आहे तिथं, त्याला आर्थिक तरतूद आहे का नाही, परिस्थिती काय, बजेट प्रोव्हिजन आहे का नाही, काही काही देणं घेणं नाही. जायचं, मोठा आवाज काढायचा, भाषण करायचं. आमच्या इथं सरकार आहे, जगताप साहेब आहे, 40 वर्ष या तालुक्यात त्यांनी राजकारण केलंय. आज साहेबांचे वय 80 आहे. साहेबांच्या 5 वर्षाच्या आमदारकीच्या कार्यकालामध्ये रस्ते, प्रत्येक वार्डातील रस्ते, म्हैसाळचे पाणी, ते सुरुवातच तिथं साहेबांचे 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये या ठिकाणी बंदिस्त पाईपलाईन झाला, ग्रामीण भागामध्ये म्हैसाळचे पाणी पोचली. यांच्या पिरियडमध्ये फक्त धार्मिक एक जाती जाती विषयामध्ये भांडणं लावणे, निवडणूक आलं की खोटं आश्वासन देणे, पैशाचा वापर करणे, अशा पद्धतीचं त्यांचे कार्यपद्धती आहे. मला विनंती करायची आहे जतकरांना, विधानसभेत फसवणूक होऊन आपण चुकीच्या माणसाला निवडून या ठिकाणी जतचे पूर्ण महाराष्ट्रात बदनाम झालेले आहे. विधानसभेतले सगळं भांडणं, या ठिकाणी खोटं आश्वासनं, कुणाला तरी अगदी खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं, असली संस्कृती जत तालुक्यात नव्हता. BR काका गेले, जगताप साहेबांचे आज सरकारने 5-25 वर्ष केले, आमचे आजोबा, आमचे वडील 5-50 वर्ष या तालुक्यात लोकांबरोबर प्रत्येक ठिकाणी ग्रामीण भागात, शहरी भागात, सार्वजनिक क्षेत्रात काम केलेले आहे. मला एक विनंती करायचं आहे, या ठिकाणी अत्यंत खोटं आश्वासन, लाडकी बहिणींची जाहिरात करणे, आपण लाडकी बहिणींना महायुतीमध्ये आपण लाडकी बहिणींसाठी आपण DBT तत्वावरती त्यांना एक सन्मान आणि मदत करायचं. इथं त्या लाडकी बहिणींचं योजना त्या खात्याच्या मंत्री आपला राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे आहेत.
यामध्ये चावी आमच्याकडे आहे म्हणतात, तिजोरी आमच्याकडे आहे म्हणतात, खोटं नाटं बोलायचं, विकास कामांचं एकही सगळे गोष्ट अपुर आहेत. MIDC अपुर आहे, इथं PPT आपलं दाखवलं त्याबद्दल काहीतरी पुढच्या वर्षी पुढच्या इलेक्शनमध्ये आणखीन काहीतरी प्राणी संग्रहालयासारखं नवीन काहीतरी योजना आणतात. प्रत्येक वेळी आश्वासन, लोकांना काहीतरी खोटं काहीतरी नवीन बोलणं आणि ते एखादी इलेक्शन त्यातनं काढायचे. माझी विनंती आहे तुम्हाला, या ठिकाणी नगर परिषदमध्ये महत्त्वाचे काम आहेत. जतमध्ये इथं 30-40 वर्ष या ठिकाणी प्रत्येक वयोगटातील प्रत्येक माणसाबरोबर सरकारने खूप चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. या इलेक्शनमध्ये सरकारनं आपण सर्वांनी नगराध्यक्ष म्हणून संधी द्या आणि इथं या ठिकाणी स्वप्नील भैयासारखं एकदम तरुण लोकांमध्ये प्रत्येक ठिकाणी शांत आणि निगर्व व्यक्तिमत्व आहेत. या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादीला आपण जगताप साहेबांच्या नेतृत्वाला आणि सरकारांचे एक आज या ठिकाणी आता एकाच दिवसावर निवडणूक आलेले आहे. फक्त या ठिकाणी आश्वासन न बघता एक चांगला चेहरा बघा. आज 65 वय आहे सरकारांच्या, या जतमध्ये 30, 35, 40 वर्षाचा प्रत्येक या ठिकाणी त्यांचा अनुभव आहे. अशा एका व्यक्तीला आपण नगराध्यक्ष म्हणून संधी द्या. आपल्याकडं अजितदादा आहेत, अर्थमंत्री आहेत, सगळ्या जी काही योजना राहिलेल्या आहेत ते इथं प्रत्येक वार्डात आपण बघतो कुठं रस्त्याची दुरवस्था झालेली आहे, स्वच्छ पाण्याचे असू दे, DP plan असू दे, सुशोभीकरण असू दे, गार्डनचं काम असू दे, या ठिकाणी महिला सुरक्षाचं असू दे, आपण CCTVचं प्रोव्हिजन करतो. कुठं आता नगरटेकपासून पूर्णपणे आता आमच्याकडे सुद्धा ब्लू प्रिंट तयार आहे. आम्ही पण एक मोठं स्क्रीन लावून बाजारात दाखवलं असतं. आपण खोटं आश्वासन द्यायचं आहे, शेवटी आम्ही या मातीतलं आहे. कुठून तरी येऊन इथं जाऊन PPT presentation गोंधळ घालण्यापेक्षा आपल्या लोकांबरोबर आपण विश्वासाने जाऊ. प्रत्येक वर्षी आपल्याला विधानसभा अनेक इलेक्शन आहेत, लोक आम्हाला नाकारू नये. आपण लोकांच्या बरोबर जे बोलतो आपण करून दाखवायचे. आपल्याकडे जे काय कॅपॅसिटी आहे त्याबद्दल आम्ही बोलतो. खोटं बोलून आपल्याला चुकीचं इथं काही करायचं नाही. आपल्याला एक मला विनंती करायचं आहे, सुरेशराव शिंदे सारखा एक व्यक्ती या ठिकाणी शहराचं नेतृत्व करत असताना नगराध्यक्ष म्हणून आपण यावेळी आपण मतदान रूपी आशीर्वाद द्यावा आणि या ठिकाणी राहिलेली जी काही कामं आहेत आपण सगळ्यांनी नियोजन करून जगताप साहेब असू दे, आम्ही शिंदे सरकार आणि 11 वार्डातील सगळे जे काही 1 ते 11 पासून चांगले उमेदवार आहेत, सुशिक्षित आहेत, यामध्ये सगळे उमेदवारांना आपण या ठिकाणी 7 वार्डातल्या आपण आपले स्वप्नील भाई असतील, आपले बाजी मॅडम असतील, यांना आपण संधी द्या. जी काही राहिलेली कामं आहेत आपण पूर्ण करू. यामध्ये आपण चुकीच्या गोष्टीचा कुठं काय इकडं तिकडं कन्फ्युजन न होता आमच्या राष्ट्रवादीला या ठिकाणी घड्याळ चिन्हासमोर आपण बटन दाबून मतदान रूपी आशीर्वाद द्यावी अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी. आणि आता आपले नेते आदरणीय जगताप साहेब बोलणार.
प्रभाग क्रमांक 7 मधील नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुरेशराव शिंदे सरकार, नगराध्यक्ष उमेदवार स्वप्नील शिंदे, दुसरे उमेदवार अर्चना केंगार यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या पक्षाचे सर्व उमेदवार बंटी दुधाळ, प्रमोद सावंत, आता ज्यांनी भाषण केलं ते तम्मनगौडा रवी पाटील आणि आपण उपस्थित सर्व बहुसंख्येने जमलेल्या महिला बंधू. खरं म्हणजे आता बऱ्याच विस्तारानं तम्मनगौडा रवी पाटील यांनी बोललेलं आहे. आमदारकीच्या काळामध्ये गोपीचंद पडळकर काय बोलले त्यांनी थोडक्यात सांगितलेलं आहे. गोपीचंद पडळकर म्हणजे एक बोलगेवडा माणूस आहे. फक्त बोलत राहायचं, लोकांच्या भावनेला हात घालायचं आणि प्रत्यक्षात काही काम करायचं नाही, अशा स्वभावाचा तो माणूस आहे. त्यामुळे त्यांनी जे सांगते इथं परवा सांगितलं त्यांनी ब्ल्यू प्रिंट काय आणणे म्हणून सांगितलं. ब्ल्यू प्रिंट म्हणजे काय बऱ्याच लोकांना माहिती नसते. एक गोंडस चित्र शहराचं दाखवायचं आणि लोकांना सांगायचं की आम्ही हे करू ते करू, तसं जे होणं शक्य नाही त्याची माहिती तुम्हा लोकांना द्यायचं आणि लोकांना फसवायचं काम करतोय. आता येताना बघितलं, साधं पाईप टाकलेली रस्तासुद्धा त्यांना चांगला करता आला नाही. म्हणजे जिकडे जाईल तिकडे खड्डेच खड्डे. शहरामध्ये जे पाहिजे ते द्यायचं नाही. त्यांनी सांगितले प्राणी संग्रहालय करू, 100 एकरची जमीन घेऊ. हाय का शक्य तुम्हाला प्राणी संग्रहालय करायची? आमच्या पूर्व भागात अजून प्यायला पाणी नाही. काय करायचं प्राणी संग्रहालय घेऊन इथं? ज्या ठिकाणी प्राणी संग्रहालय आहेत त्यांनी सांगितले 400 प्रकारचे प्राणी आणतो. आपल्या देशामध्ये जेवढे प्राणी संग्रहालय आहेत त्या कुठल्याही प्राणी संग्रहालयामध्ये 400 प्रकारचे जनावरं नाहीत. अगदी मुंबईचं प्राणी संग्रहालय घ्या नाहीतर काश्मीरचं घ्या. म्हणजे लोकांना खोटं बोलायचं आणि दिशाभूल करायचं काम हे गोपीचंद पडळकर करतात. त्यांच्यापासून आपल्याला सावध राहिलं पाहिजे. आमदारकीच्या निवडणुकीच्या काळामध्ये प्रत्येक खेड्यात जायचं, कुठलंही देवस्थान असलं की बोर्ग देवस्थान करतो पैसे देतो म्हणायचं, रस्ता असला की रस्ता करतो म्हणायचं, मागासवर्गीयाच्या लोकात गेले की मागासवर्गीय तुम्हाला समाज मंदिर मंजूर करतो म्हणायचं. म्हणजे जिथं जायचं तिथे एक प्रकारचे थापा मारायचं काम करायला लागले. गोपीचंदच थापा मारते असं नाही, गोपीचंदपासून चंद्रकांत दादापासून अगदी देवेंद्र फडणवीसपर्यंत ह्या सगळ्या लोकांनी ठरवलं आहे की ज्या गावात जायचं, ज्या तालुक्यात जायचं, त्या लोकांची जी गरज आहे ती गरज आम्ही भागवतो म्हणून सांगायचं आणि पैशाची तरतूद करतो, पैसे मंजूर करतो, अशा प्रकारचं खोटं आश्वासन देण्याचं काम करायचं आहे. काय करायला भाजप जनता पार्टी जाती जातीमध्ये भांडणं लावते.
धर्माधर्मामध्ये भांडणं लावते, ख्रिश्चन वेगळे, मुस्लिम वेगळे, हिंदू वेगळे म्हणते आणि हिंदू हिंदूमध्ये सुद्धा प्रत्येक पोटजातीमध्ये भांडणं लावायचं काम हे गोपीचंद पडळकर आणि त्यांचा भारतीय जनता पार्टी करते. आपण लक्षात घ्या, आपल्याला समाजामध्ये शांतता हवा आहे. तुम्ही एवढं सगळं करता, इथले शाळा बंद व्हायला लागलेत, मुलांना, मुलींना, महिलांना त्यांच्यासाठी काय करताय का? त्यांच्या आत्तापर्यंतच्या भाषणामध्ये आम्ही ह्यांना अमुक करू असं कुणी यांचा भाजपचा नेता बोलत नाही. आज ह्या महाराष्ट्रामधल्या हजारो शाळा कमी पटाच्या बंद व्हायला लागल्या आहेत. म्हणजे एकीकडं मुलींना शिकवायची पंचायत आहे, शाळेमध्ये शिक्षण मिळत नाही आणि नेते किंवा मुरुमाची कामं करायची, खोटे आश्वासन द्यायची, तुगची बबलेश्वरचं पाणी आणतो म्हणून सांगायचं, तुगची बबलेश्वरची योजनाच नाही आपल्याकडं, तरीसुद्धा 5 वर्षे त्यानं रेटून नेला की तुगची बबलेश्वरचं पाणी आणतो म्हणून. म्हणजे दोन प्रकारचे आमदार आहेत तिथं, दोघंही खोटे बोलतात आणि लोकांची दिशाभूल करतात. त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि आपण जे सक्षम उमेदवार दिलेत, मगाशी बंटीने सांगितलं की आम्ही जे पॅनल उभा केलं आहे सरकारने, आम्ही अतिशय चांगल्या लोकांचं पॅनल उभा केलं आहे, अतिशय सुशिक्षित लोक आहेत, त्यांच्यासारखे लोकांचे गळे घोटणारे, व्याजानं पैसे मिळणारे, मटका बहादर असे कुणी आमच्यामध्ये आपण घेतले नाही. इथं त्यांना उमेदवार न मिळाल्यामुळं बाहेरचा उमेदवार इथं लादलेला आहे त्यांनी. ह्याच्यावर तुम्ही ओळखा की त्यांच्याकडे उमेदवारची सुद्धा वानवा आहे. आमच्याकडे उमेदवारची गर्दी आहे, त्यांच्याकडे उमेदवार कमी आहे. याच्यावरून आपण समजून घ्या की आपलं पॅनल अतिशय सक्षम आहे, लोकांचा रिस्पॉन्स, लोकांचा पाठिंबासुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. आम्ही आता एक 2-4 ठिकाणी आपले सभा बैठका झाल्या, प्रचंड प्रमाणामध्ये महिलाची उपस्थिती चांगली आहे. पुरुष बी आहेत पण जास्त महिला आहेत, जेवढ्या महिला आहेत तेवढेच पुरुष आहेत. एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही आज थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा या ठिकाणी आलात. खरं म्हणजे आम्हाला बरं वाटतंय की तुमच्यामध्ये तुम्ही सुद्धा निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीनं रस घेऊन आम्हाला पाठिंबा देत आहे, याचा आम्हाला मनस्वी आनंद होते. अशाच प्रकारे ज्यांनी तुमच्यासाठी काम करतात तसेच पॅनल तुमच्यापुढे केंगार आणि स्वप्नील आणि सरकार दिले आम्ही, त्या पॅनलला तुम्ही भरघोस मताने मतं देऊन बटन दाबून त्यांना विजयी करावं एवढ्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहे. आता लगेच एक आम्हाला दुसरी बैठक आहे, त्यामुळे मी पहिल्यांदा भाषण करतोय. पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतोय, राष्ट्रवादीचं जे घड्याळ चिन्ह आहे तिघाचं आहे, त्या घड्याळाच्या चिन्हासमोर 3 बटणं दाबायचे, पॉम्पलेट सगळ्याला वाटलेले आहेत. आपण हुशारीनं कुठलेही मत न चुकवता तिघांना 3 घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबा आणि प्रचंड मतांना विजयी करा, अशाच प्रकारची विनंती करतो. या ठिकाणी थांबतो आणि आम्हाला जायला परवानगी द्या. धन्यवाद.
नमस्कार, मी विमल धोंडराम कोळी. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे आणि माझं कार्य कसं आहे हे पण तुम्हाला माहीत आहे. दादांच्यासाठी आपण सगळे इथं आला आहेत आणि दादांना भरघोस मतानं नाही अजून दादांच्यासाठी म्हणून इथं उभारले, साठी म्हणून इथं उभारले तर.